Bollywood मधील सर्वात अपेक्षित असा चित्रपटांपैकी एक असलेला Dhurandhar चा थरारक असा Trailer Jio Studios च्या यूट्यूब चॅनलवरती प्रदर्शित करण्यात आलेला आहे. Uri the surgical strike film दिग्दर्शक Aditya Dhar यांच्या या चित्रपटानं प्रेक्षकांच्या मनात कुतूहल निर्माण केलेलं आहे. Trailer ची सुरुवात अर्जुन रामपालच्या I S I या मेजर इक्बालच्या भूमिकेनं होते, ज्यात त्याचा क्रूर अवतार आपल्याला पाहून अंगावरती शहारे येतात. त्यानंतर अभिनेता Ranveer Singh चा the wrath of God म्हणून ओळखला जाणारा हाजमा हे पात्र दाखवलं जातं, जो दक्षिण भारतीय म्हणजे साऊथ चित्रपटसृष्टीतील हिरो स्टाईलमध्ये हिंसक आणि निर्भय दिसतो आहे. Trailer मध्ये दाखवलेल्या दृश्यांमधून चित्रपटाची कथा भारत पाकिस्तान सीमेवरील गुप्त हेरगिरी, दहशतवाद आणि देशभक्तीवरती आधारित असल्याचं आपल्याला सूचित होतं. हा चित्रपट वास्तविक पाहता घटनावर किंवा सत्य घटनावरती प्रेरित असल्याचं सुरुवातीला स्पष्ट करण्यात आलेलं आहे. Dhurandhar हा चित्रपट मेजर मोहित शर्मा यांच्या आयुष्यावरती आधारित असल्याची चर्चा आहे, जे दोन हजार दोन या साली सुरुवातीच्या हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेत शिरून इफ्तिकार म्हणून अंडरकव्हर एजंटचं काम करत होते. अभिनेता Ranveer Singh चे लांब केस, क्रोधी डोळे आणि दमदार ॲक्शन सिक्वेन्स पाहून चाहते वेडे झालेले आहेत. पद्मावतमधील त्याच्या भूमिकेपेक्षा हा अवतार अधिक खलनायक किंवा खतरनाक आणि रॉ वाटतो आहे. तगडी स्टार कास्ट या चित्रपटामध्ये आपल्याला दिसते आहे. चित्रपटात रणवीर सोबत R Madhavan, अभिनेता Sanjay Dutt, Akshaye Khanna, Arjun Rampal आणि डेब्यू करणारी Sara Arjun यामध्ये यांचा समावेश आहे. माधवनची भूमिका पहिल्यांदाच इतकी तीव्र आणि इंटेन्स अशी दिसते आहे. तर Sanjay दत्तचा जी म्हणून ओळखला जाणारा एस पी चौधरी असलम हे पात्र सिस्टीमच्या कमकुवत भागांचा फायदा घेणारा क्रूर गुंड अशी दाखवलेली आहे. Akshaye Khanna आणि Arjun Rampal यांच्या विलन अवतारांनी तर सोशल मीडियावरती एक खळबळ देखील उडवलेली आहे. Sara Arjun रणवीर सोबत भावनिक दृश्यांमध्ये दिसते आहे. दिग्दर्शक Aditya Dhar म्हणालेत की Dhurandhar हा केवळ चित्रपट नाहीये, तर एक अप्रतिम अशी कलाकृती आहे. प्रत्येक फ्रेम, लोकेशन आणि सेट पीस ही ॲक्शन थ्रिलरला गंभीरता आणण्यासाठी डिझाईन केलेली आहे. Ranveer Singh ने Trailer लॉन्च इव्हेंटला उपस्थित राहून आदित्य धरनं स्वप्नातील प्रत्येक गोष्ट अंमलात आणली आहे असं देखील म्हटलंय. हा चित्रपट अनप्रेसिडेंटेड असा आहे असं सांगितलं जातं. त्याचबरोबर अर्जुन रामपालनं रणवीरच्या डेडिकेशनची प्रशंसा केली आहे. तर थरारक, हिंसक आणि ब्लॉकबस्टरची झलक Trailer पाहून आपल्याला सोशल मीडियावरती चाहत्यांचा उद्रेक झालेला आहे. एका चाहत्यानं लिहिलंय, रणवीर परत आला, action, B G M, V F X, star cast सर्व काही कमाल आहे, कथा मजबूत असेल तर पाचशे कोटी पार. तर दुसऱ्याने लिहिलंय, Arjun Rampal आणि अक्षय खन्नाचा विलन अवतार थंड आणि थक्क करणारा असा आणि धक्का देणारा असाच आहे. तसंच Trailer मध्ये शेक्सपियरियन विश्वासघात आणि गुप्तहेरगिरीचे ट्रेड क्राफ्ट आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इतर कलाकारांचे आधीच कधीच न पाहिलेले लोक देखील मनाने हिरमुसलेले आपण पाहू शकतो. त्याचबरोबर पाहिलं तर सेन्सर बोर्ड यामध्ये काय करेल, चित्रपटाची रन टायमिंग तीन तास पाच मिनिटं असून तो दोन भागात येण्याची शक्यता वर्तवली जाते. पहिला भाग हा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ला रिलीज होणार असून दुसरा भाग हा दोन हजार सव्वीस मध्ये येईल असं म्हटलं जात आहे. शाश्वत सचदेव यांचे संगीत आणि विकास नवलखा यांचे छायाचित्रण हे या चित्रपटाचं इतर हायलाइट्स आहेत. एकूणच हा चित्रपट ब्लॉकबस्टर आणि हिट ठरेल आणि बॉक्स ऑफिसवरती कमाल करेल असं देखील म्हटलं जातं आणि कमाईच्या बाबतीत तो एक इतिहास रचेल असं देखील म्हटलं जातं. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं आणि या ट्रेलरबद्दल आणि मूव्हीबद्दल आपल्याला येणाऱ्या काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्की भेटूयात पुढील व्हिडिओ.